धक्कादायक बातमी. निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला लागले भगदाड. तब्बल बारा नगरसेवकांनी धरली भाजपची वाट आणि त्यानंतर काँग्रेसनं घेतलेल्या एका निर्णयानं संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडालीय. नमस्कार, राजकारणातील अशाच वेगवान आणि ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत काँग्रेसला पुन्हा एकदा मोठे खिंडार पडले असून एकाच वेळी बारा नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. या घटनेमुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून काँग्रेसच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरले. मात्र पक्ष सोडून जाणाऱ्या या नगरसेवकांविरोधात आता काँग्रेस पक्षानं आक्रमक पवित्रा घेतला असून अत्यंत कठोर पाऊल उचललंय. मिळालेल्या माहितीनुसार पक्षविरोधी कारवाया आणि पक्षांतर केल्यामुळे प्रदेशाध्यक्षांनी या सर्व बारा नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश काढले आहेत. पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना थारा नाही, असा स्पष्ट संदेश या कारवाईतून देण्यात आलाय. या निर्णयामुळे आता संबंधित नगरसेवकांची धाकधूक वाढली असून आगामी काळात याचे पडसाद महापालिका आणि स्थानिक निवडणुकांवर कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला भाजपचं वाढतं बळ आणि दुसरीकडे काँग्रेसचं हे क्लीनअप ऑपरेशन सध्या सोशल मीडियावर चांगलंच चर्चेत आहे.